काय करते येशू तू? काय करते ग? काय आहे येशू? आता मम्मीने भांडे घासून ठेवले ना? असं करत असता? काय खाती तू? तू पाणी कोणतं घेतलं ग? घरातलं घेतलं ना? पक्क? दुसरं पाणी पिऊ नाही. काय होतं दुसरं पाणी पिल्यावर? हे बघ काय होतं येशू. शर्दी होती. कशी शर्दी होती? तू भांडे खेळती येशू?
नाही, चहा पाहिजे.
काय करतीये? चहा बनवतीये? चहामध्ये नुसतं पाणी टाकत असतात का ग? चहामध्ये काय काय टाकतात?
मम्मी.
चहामध्ये काय काय टाकतात? साखर, पत्ती, दूध. तुझा चहा दाखव ग मला कसा आहे. आणि तुझा गॅस कुठे आहे ग? हा तुझा गॅस आहे. आणि चहात काय काय टाकणार आहे ग तू? हे टाकणार आहे. तू तशी पाय करून बसत जाऊ नको येशू, मांडी घालून बसाव. कसा आहे ग चहा येशू? चहा कसा आहे येशू? बाबू, चहा पिऊन झालं, आता काय? आता चहा पिला ना, आता तू झोपायली. आणि तुझं घर कोणतं आहे ग? हा, हे घर आहे तुझं. तू इथे खेळ भांडे खेळतीये. छोटे छोटे खेळ भांडे तुझे का मोठे मोठे आहे ग? दूध टाकतीये. हा, किती छान खेळती ग माझी येशू. चहा कसा आहे ग? नमी आहे चहा. अरे बापरे, कसा आहे ग चहा? मला तो चहा दिला पण नाही. कट्टी आता. अच्छा. हे दूध आहे. हां, दूध टाकायचं. हां, पुन्हा असं असं झोपायचं. डोक्याला लागलं ना बाई तुझ्या आता. मग उठायचं आणि उठल्या उठल्या चहा प्यायचा का ग?